Shree swami samarth. माझ्या या नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा तुमचं मनापासून स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत रोज घरात कुलदेवतेची सेवा कशी करावी. नक्की बघा, तुम्हाला कशाचीच कमी पडणार नाही. चला तर बघूयात. Shree swami samarth. आपल्या आयुष्यामध्ये कधी ना कधी दुःख अडचणी असतातच, एकामागे एक अडचणी येत असतातच. तर याचे कारण लोकांना समजत नाही आणि असे म्हणतात की माझे नसीब खराब आहे. असं आपलं म्हणणं असते की माझे नसीब खराब आहे, माझ्या नशिबात असंच आहे, आपलं असं म्हणणं असते. पण असे नसते, काहीतरी आपल्याकडून चुका होत असतात म्हणून तुमच्या घरामध्ये अडचणी येतात. म्हणून हे दोष दोष बांधावे तरी पण नाही झाले की तर मग आपल्या कुलदेवताला कुलदेवताला प्रसन्न करावे. कारण काहीही दोष असू दे, त्यामधून तुम्हाला कुलदेवतेची कुलदेवताच बाहेर काढतात. कारण तुमच्या सेवेने ते बाहेर काढू सेवेने बाहेर काढू शकतात. म्हणून कुलदेवतेची सेवा नक्की करावी. आता भरपूर लोकांना आपल्या कुलदेवता माहीत नसतात. कुणाला माहीत माहीत असले तरी ते कधी दर्शनाला जात नाहीत किंवा पूजा करत नाहीत, साधी पूजा सुद्धा करत नाहीत. आज आपण कुलदेवतेला माहीत नसेल, ज्यां ज्यांना कुलदेवता माहीत नसेल किंवा माहीत असेल तरीही तुम्ही ही सेवा करू शकता. तुम्हाला दररोज सकाळी एक माळ एक माळ करायची आहे, म्हणजे एकशे आठ वेळा आपल्याला काय करायचंय, हा मंत्र असा म्हणायचा आहे. आपल्याला एकशे आठ वेळा मंत्राचा जाप करायचा आहे. तर ते मंत्र कोणतं? ओम श्री कुलदेवताय नमः. काय म्हणायचं? ओम श्री कुलदेवताय नमः असं आपल्याला एकशे आठ वेळा एक माळ जप करायची आहे. आता तुमचे कुलदेवता कोणत्याही असो, तुम्ही हा मंत्र म्हणला तर यामध्ये सर्व देवदेवता येतात. तुमचे कुलदेवता कोणतेही असू दे, तुम्ही हा मंत्र म्हणा म्हणजे ते त्यात सर्व देवदेवता येतात. तुमच्या मुखातून हा मंत्र निघाला तर तुमच्या कुलदेवतेला प्रसन्न करणारा हा मंत्र, तुमचे काहीही बाधा असो, अडचणी असो, सगळे काही संपून संपू शकतो. हा मंत्र तुम्ही तुमच्या घरामध्ये कुलदेवतेची सेवा अवश्य सुरू करा. तुम्हाला काही दिवसातच फरक कळेल. आणि घरातील महिला तर हा उपाय अवश्य करावे, कारण की हा हा एक लक्ष तुमच्या कुटुंबावर राहील. तर ही सेवा करून बघा, तुम्हाला फरक जाणवेल. Shree swami samarth. जय अंबाबाई. आई राधे उदय उदय.